नमस्कार शेतकरी मित्रांनो, suyash krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲग्रिसिया ॲग्रो या कंपनीच्याच 7-7-40 वॉटर सोल्युबल खताविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण ॲग्रिसिया ॲग्रो या कंपनीच्याच 14-48-0 या खताविषयी आपण सविस्तर चर्चा केली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 7-7-40 याचा वापरण्याचं प्रमाण, कोणत्या स्टेजला वापर करावा, तसेच वापरण्याची योग्य वेळ असेल, त्याचबरोबर आपणाला कशा पद्धतीने फायदे असतील किंवा याचा परिणाम हा आपल्या पिकामध्ये दिसून येतो, याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. आपणाला 7-7-40 ही ग्रेड पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येते की याच्यामध्ये आपणाला नायट्रोजन हा आपणाला 60%, त्याच्याबरोबरच आपणाला फॉस्फरस हा सुद्धा 60% व आपणाला 40% पोटॅश याच्यामध्ये पाहायला मिळतं. म्हणजे NPKचं आपणाला मिश्रण पाहायला मिळणार आहे. त्याबरोबरच आपणाला याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रनसुद्धा पाहायला मिळतात. म्हणजेच थोड्याफार प्रमाणात आपणाला सूक्ष्म अन्नद्रव्याची जी कमतरता आहे किंवा जी गरज आहे तीसुद्धा भरून निघालेली पाहायला मिळतं. त्यात याचं वापरण्याचं प्रमाण काय किंवा कोणत्या स्टेजला वापर करावा, आपण प्रामुख्याने भाजीपाला पिके किंवा फळपिकामध्ये याचा वापर हा फवारणीद्वारे, त्याबरोबरच आपण ड्रिप इरिगेशनद्वारे या दोन्ही पद्धतीने याचा वापर करू शकतो. फवारणीसाठी आपणाला प्रति लिटर पाण्यासाठी 3 ग्रॅम हा आपणाला फवारणीसाठी याचा वापर करायचा आहे. त्याबरोबरच आपण ड्रिप इरिगेशनद्वारे जर वापर करणार असू तर आपणाला प्रति एकरासाठी 2.5 किलो याचा ड्रिपद्वारे हा वापर करायचा आहे. याचा वापर कधी करायचा, ज्यावेळी आपला प्लॉट हा प्रामुख्याने फ्लॉवरिंगपासून पुढं जातो, म्हणजे सेटिंग चालू होतं किंवा आपणाला ज्यावेळी चांगल्या रीतीने सेटिंग करायचे आहे त्यावेळी आपण खास करून या ग्रेडचा हा वापर करू शकतो.
वाढवायचं आहे किंवा मालाची फुगवण
याचा वापर केल्यामुळे फुलगळ कमी होणे, चांगल्या रीतीने सेटिंग होणे, मालाची चांगल्या पद्धतीने एक समान फुगवण होणे, तसेच मालाला वजन मिळणे यासारखे बदल हे आपणाला प्रामुख्याने पाहायला मिळतात. ज्यावेळी आपला प्लॉट हा फ्लॉवरिंगपासून पुढं जातो त्यावेळी आपणाला सेटिंग चालू होतं किंवा मॅच्युरिटी स्टेज किंवा हार्वेस्टिंग स्टेज याच्या दरम्यान आपणाला याचा वापर हा ड्रिप इरिगेशनद्वारे किंवा फवारणीद्वारे अशा दोन्ही पद्धतीने आपण आपल्या भाजीपाला पिके किंवा फळपिके किंवा इतर पिकामध्ये सुद्धा आपण याचा वापर हा करू शकतो.
प्रामुख्याने.
तर याचा वापर केल्यामुळे आपणाला प्रामुख्याने सेटिंग चांगलं होणार आहे, मालाची फुगवण होणार आहे, त्याबरोबर जी फुलगळ आहे किंवा फुलं पिवळी पडून गळून पडतात किंवा चांगल्या रीतीने मालाची फुगवण होत नाही त्या स्टेजला आपण याचा वापर हा फवारणीद्वारे किंवा ड्रिप इरिगेशनद्वारे अशा दोन्ही पद्धतीने करू शकतो. याचं मार्केटमध्ये पॅकिंग हे 1 किलो, 2.5 किलो व 25 किलोमध्ये अवेलेबल आहे. 2.5 किलोचा पॅक हा आपणाला सरासरी 1100 ते 1200 रुपयाच्या दरम्यान हा मार्केटमध्ये मिळून जातो. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.